मनमौजी नावाचा मराठी मूवी जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये हा मूवी जो आहे रिलीज होणार आहे. आता या चित्रपटाचे एक स्टोरी काय असेल, ते चित्रपटाचं टीजर रिलीज झालं आहे, त्यावरून जर बघायला गेलं तर एक मला बायका आवडत नाहीत असं या चित्रपटाचं टॅगलाईन आहे मनमौजी या चित्रपटाचं. याचा अर्थ एक जो मेन ॲक्टर आहे, मेन ॲक्टर कोण साकारणार आहे तर Bhushan Patil, ज्यांना की तुम्ही यापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांवरती जो मूवी आला होता शिवरायांचा छावा, त्यामध्ये बघितलं असेल, ते या चित्रपटाच्या लीड कास्टमध्ये दिसत आहेत. आणि टीजरमध्ये आपल्याला दिसत देखील आहेत की एक फॉरेन लोकेशन आहे, सी विंग म्हणता येईल आपल्याला, त्या ठिकाणी ते चालताना दिसत आहेत, त्यांच्या मागे मुली ज्या आहेत पळत आहेत, अशा प्रकारचा सीन आहे. आणि चित्रपटाचं टॅगलाईन त्याच प्रकारचं आहे की मला बायका आवडत नाहीत. आणि मेन म्हणजे की मेन ॲक्टरच्या मागे जे आहेत सर्व लेडीज जे आहेत ते लागलेले आहेत. सायली संजीव देखील आपल्याला या मूवीच्या मध्ये जे आहेत लीड कास्टमध्ये दिसणार आहेत. आता बघूयात मूवीचं नेमकं स्टोरी लाईन काय असेल काय नाही, परंतु चित्रपटाच्या टॅगलाईनवरून आणि जशा प्रकारचं टीजर दाखवलं आहे त्यावरून तरी समजत आहे की नक्कीच एक वुमेन ओरिएंटेड टाईप एक मूवी असेल, ज्यामध्ये की एका माणसाच्या मागे जे आहे एक खूप साऱ्या लेडीज लागतील अशा टाईपचा मूवी असू शकतो. बघूयात आता काय स्टोरी लाईन नेमकी असेल व काय नाही. तर या चित्रपटाची आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे की या चित्रपटाचे प्रोड्युसर जे आहेत ते ज्यांनी गुलाबजाम आणि लॉस्ट अँड फाउंड कोणता दुसरा एक मूवी आहे तो जो प्रोड्यूस केलेला आहे, त्यांचे प्रोड्युसर जे आहेत या चित्रपटाला देखील प्रोड्यूस करत आहेत. तर मी तरी एक्सायटेड आहे बघा आता की काय नेमकं दाखवतील काय नाही या चित्रपटामध्ये. असे मूवीज बरेच सारे येऊन जातात, परंतु आता यामध्ये काय विशेष आहे हे तर आपल्याला आता मूवीचं ट्रेलर रिलीज होईल तेव्हा समजेल. Thank you.